लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
पक्षात राहून महत्वाची पदे भूषवायची आणि एकदा कशाला नकार मिळाला की थेट बंडखोरी करून विरोधात जायचं, अशांना 2014 आणि 2019 प्रमाणे पुन्हा घरवापसीची संधी आता द्यायची नाही, असा सूर भाजपच्या तीनही आमदारांनी काल आवळला. त्याला पक्षाच्या सर्वच पदाधिकाऱ्यांनी पाठिंबा दर्शवलाय. त्याचवेळी विधानसभा निवडणुकीत पक्षातूनच आपली कोणी कशी कोंडी केली, अडवणूक केली याचे किस्से सांगत टोमणे टोलेबाजीनं वसंत स्मृती कार्यालयात झालेल्या भाजपच्या आमदार सत्कार कार्यक्रमाला चांगलाच रंग भरला. यावेळी भविष्यामध्ये सामान्य कार्यकर्त्यांना महापालिका निवडणुकांमध्ये संधी दिली जावी, ज्या मतदारसंघातून पक्षाचे सर्वाधिक नगरसेवक निवडून येतील त्याच भागात महापौर पदाची संधी दिली जावी, यालाही सर्वांनी एकमुखी पाठिंबा दर्शवलेला आहे. दरम्यान या सत्कार कार्यक्रमात तीनही आमदारांनी आपण काय सोसलं आणि कार्यकर्त्यांच्या जोरावर निवडणूक कशी जिंकली हे सांगताना जोरदार बॅटिंग केली. तत्पूर्वी ज्येष्ठ पदाधिकारी विजय साने यांनी भाजप म्हणजे काही धर्मशाळा नाही, कुणीही कधीही यावं आणि जावं असं म्हणत बंडखोरांना दरवाजे बंद करण्याचा इशाराच दिलेला आहे. इतर प्रमुख पदाधिकाऱ्यांनी देखील अनेक वर्षापासून झटणाऱ्या सामान्य कार्यकर्त्यांचे कसे खच्चीकरण होते याकडे लक्ष वेधलं. तसेच यंदाच्या निवडणुकीमध्ये अनेक माजी नगरसेवकांनी आम्हाला मोठी संधी मिळाली नाही अशी तक्रार केली होती. तोच धागा पकडत आमदारांनी यापुढे ज्या मतदारसंघामध्ये जास्त नगरसेवक निवडून येतील त्यांना महापौर आणि अन्य महत्त्वाची पदे देताना प्राधान्यानं दिली जावी अशी भूमिका मांडलेली आहे. थोडक्यात आगामी निवडणुकीच्या दृष्टिकोनातून आत्तापासूनच स्थानिक स्वराज्य संस्थेवर पकड निर्माण करण्याची रणनीती या ठिकाणी सुरू झालेली आहे. संजय परमार, nashik news, Nashik.